जुली माझी खूप चांगली मैत्रीण होती. ती आज मला खूप दिवसांनी भेटली होती. पण मी तिला बघून हैराण झालो, कारण ती अगोदरपेक्षा एवढी सुंदर दिसत होती की मी तुम्हाला काय सांगू. ती तिच्या वडिलांसोबत शेतात काम करण्यासाठी आली होती, कारण त्यावेळी शेतात काम करण्यासाठी मजूर मिळत नव्हते. त्यामुळे तिचे वडील आणि माझे वडील शेतातलं ओझं स्वतः घरी घेऊन जात होते. तेव्हा मी आणि जुली आम्ही दोघेच शेतात होतो. मग मी संधीचा फायदा घेऊन ती ही गोष्ट काही वर्षांपूर्वीचीच आहे. माझं नाव धीरज. मी 22 वर्षांचा होतो. उन्हाळ्याचे दिवस होते. गव्हाची छाटणी चालू होती. त्यावेळी मजुरांची खूपच कमी भासत होती. त्यामुळे ओझं आम्हालाच उचलायला लागायचं. आमची 3 एकरपेक्षा जास्त जमीन होती. त्यावेळी मी आणि माझे वडील आम्ही दोघे जेवण करून शेतात पोहोचलो. त्या दिवशी आम्ही सगळी छाटणी केली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन सगळं ओझं बांधून ठेवलं होतं. आज माझे बाबा ओझं घरी टाकून येणार होते, कारण काल मी ओझं घरी टाकून आलो होतो. अशा तऱ्हेने आम्ही एकाड एक दिवस ओझं टाकत होतो, कारण एकाच व्यक्तीने काम केल्याने त्याची तब्येत बिघडू शकते. त्यामुळे आमच्या शेजारच्या शेतात एक मुलगी तिच्या वडिलांना ओझं उचलून देण्यासाठी आली होती. तिचं नाव जुली होतं. ती 10वीपर्यंत माझ्या वर्गात शिकत होती. ती माझ्याच गावात राहत होती. खूप दिवसांनी मी तिला शेतात पाहिलं होतं. मी तिच्याजवळ गेलो आणि तिला विचारलं, अरे जुली, तू इथे कशी? ती मला बघून हैराण झाली आणि म्हणाली, अरे धीरज, कसा आहेस तू? तिने मला ओळखल्यामुळे माझ्या मनात आनंदाचे लाडू फुटू लागले. मी म्हणालो, जुली, तू मला ओळखलंस तर? ती मला बघून खूप खुश झाली होती. जुली मला म्हणाली, चल आपण कुठेतरी बसून गप्पा मारूया. मग आम्ही दोघे शेताच्या बांधावर बसून गप्पा मारू लागलो. आता आमच्या दोघांचे वडील ओझं टाकण्यासाठी घरी गेले होते. त्यांना यायला बराच वेळ बाकी होता, कारण आमची घरं शेतापासून भरपूर लांब होती. जेव्हा ती येत होती तेव्हा आम्ही त्यांना ओझं उचलून देत होतो. आम्ही शेताच्या बांधावर असलेल्या एका झाडाच्या सावलीखाली बसलो होतो. मग मी जुलीला म्हणालो, तू खूप दिवसांनी दिसलीस. मला वाटलं तुझं लग्न झालं आहे, त्यामुळे दिसली नसावीस. मी जुलीला फक्त बघतच राहिलो होतो. ती खूप सुंदर दिसत होती. ती पहिल्यापेक्षा खूप वेगळी दिसत होती. मी तर तिला बघून माझं भान हरवून बसलो होतो. मी मनातल्या मनात विचार करत होतो की ही तीच जुली आहे का जी माझ्या वर्गात? ती मला म्हणाली, जर माझं लग्न झालं असतं तर तुला लग्नाचं इन्व्हिटेशन नक्कीच आलं असतं. आणि तिने मला विचारलं की तू लग्न केलं आहेस का? मग मी म्हणालो, अरे कुठे, मी तर लग्नाबद्दल अजून काही विचारही केला नाही. मी सध्या जॉब शोधत आहे. एक चांगली नोकरी मिळाल्यानंतर मी लग्नाबद्दल विचार करेन. मी तिला विचारलं, तू अजून का लग्न नाही केलंस? ती मला म्हणाली, अरे तू पण किती वेडा आहेस, मी काय स्वतः लग्न करू? असं बोलून ती हसली आणि म्हणाली, माझ्या आईवडिलांनी माझं लग्न लावून दिल्याशिवाय मी कसं लग्न करणार? माझं लग्न तर माझे आईवडीलच करणार ना. तिचं बोलणं ऐकून मीही हसू लागलो. मग जुली मला म्हणाली, इथे शेतात बसून मी खूप बोर होत आहे, तुझ्याजवळ मोबाईल आहे का? मी म्हणालो, हा. मग जुली मला म्हणाली, तुझ्या मोबाईलमध्ये कुठली तरी मूवी लाव ना, नाहीतर दिवसभर इथे बसून आपण दोघेही खूप बोर होऊ. माझ्या मोबाईलमध्ये खूप चांगल्या चांगल्या मूवी होत्या. मग मी त्यातलीच एक फिल्म लावली आणि आम्ही दोघेही बघू लागलो. थोड्या वेळाने माझे बाबा मला शेतात येताना दिसले. मग मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना ओझं उचलून दिलं. त्यानंतर थोड्याच वेळाने जुलीचेही बाबा शेतात आले, त्यामुळे तीही त्यांना ओझं उचलून देण्यासाठी निघून गेली. मी माझ्या बाबांना म्हणालो की तुम्ही जुलीच्या बाबांसोबत का जात नाही? तुम्हाला दोघांनाही एकमेकांची सोबत होईल. ते दोघेही तयार झाले आणि सोबतच घरी निघून गेले. आता आम्हाला सारखं उठून जावं लागत नव्हतं आणि आम्ही मूवी बघण्यात व्यस्त झालो. आता एक सीन असा आला की हिरो बोलतो की एवढं वय झालं आहे तरी अजून तुझं लग्न झालं नाही. मग आम्ही एकमेकांकडे बघून हसू लागलो. जुली मला म्हणाली, मला ही फिल्म खूप बोरिंग वाटत आहे, तुझ्याकडे दुसरी कोणती फिल्म नाही का? आणि असं म्हणतच तिने माझा मोबाईल घेतला, एक इंग्लिश मूवी लावली. मला विचारू लागली की धीरज, याची लँग्वेज कशी चेंज करायची? तेव्हा मी जुलीकडे बघत म्हणालो, जुली, तू तर मूवी बघण्यात व्यस्त झाली आहेस, पण मला तुझ्याशी खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायच्या आहेत. मग ती म्हणाली, बोल ना. मी तिला विचारलं, तू आजकाल काय करतेस? ती म्हणाली, घरीच असते. मी दहावीतूनच शाळा सोडली आहे, कारण पुढच्या शिक्षणासाठी माझ्या बाबांकडे पैसे नव्हते. माझ्या मोठ्या भावाचं सायकल दुरुस्तीचं दुकान आहे, त्याचंही काही ठीकठाक चाललं नाही आणि माझी वहिनी दिवसरात्र माझ्या भावासोबत भांडण करत असते. घरची परिस्थिती म्हणावी अशी ठीक नाही. सोड धीरज, माझ्या घराची हालत तर खूप वाईट आहे. चेहऱ्यावरून नाराज वाटत होती. मग मी हसवण्यासाठी तिला तोच डायलॉग परत एकदा म्हणालो, इतनी उमर हो गई है, अभी तक शादी नहीं हुई. जुली हसू लागली आणि मला म्हणाली, कुठून मी तुला म्हातारी दिसते? तुझ्यापेक्षा तर मी लहानच आहे. तुझं वय तर माझ्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे लग्न तर तुझं अगोदर झालं पाहिजे. मग तू का अजून तसाच बसला आहेस? तेवढ्यात आमचे बाबा तिथे आले. मी त्यांना म्हणालो, यावेळी तुम्ही ओझं घेऊन जाल तेव्हा जेवणच करून या आणि येताना आमच्यासाठी सुद्धा जेवण घेऊन या. मी त्यांना हे सगळं एवढ्यासाठी सांगत होतो की मला जुलीसोबत जास्तीत जास्त वेळ घालवता यावा यासाठी. आमच्या अशाच गप्पा गोष्टी आणि कामं संध्याकाळपर्यंत चालत राहिली. जुली आता खूप थकली होती, तिला झोप येऊ लागली होती. आमच्या शेतातलं ओझं संपलं होतं, पण जुलीच्या शेतात अजून 3 ओझी बाकी होती. माझे बाबा आमच्या शेतातलं शेवटचं ओझं घेऊन निघून गेले होते. मी माझ्या बाबांसोबत गेलो असतो तर जुली एकटी शेतात राहिली असती. मी तिला एकटीला शेतात सोडून जाऊ शकत नव्हतो. जुली मला म्हणाली, तू गेलास तर मी इथे एकटी कशी राहू? तिच्या बाबांनीही मला तिच्यासोबत राहण्यासाठी सांगितलं. मलाही हेच हवं होतं, मला जुलीसोबत एकांत वेळ मिळावा. शेतात आता आम्ही फक्त दोघेच होतो. सगळीकडे अंधार पसरला होता. दूर दूरपर्यंत कुठेच उजेड दिसत नव्हता. जुली मला म्हणू लागली की मला खूप भीती वाटत आहे, माझे बाबा अजूनही आले नाहीत.
आम्ही जिथे झाडाखाली बसलो होतो तिथे तर खूपच अंधार होता. आता आम्ही आमचं सगळं सामान पॅक करून जुलीच्या बाबांची वाट बघत होतो. ते आल्यानंतर आम्ही घरी निघून जाणार होतो. जुली अंधाराला खूप घाबरली होती, पण माझ्या मनात मात्र जुलीबद्दल प्रेमाच्या भावना दाटून आल्या होत्या. असं वाटत होतं की तिला घट्ट मिठीत घेऊन बसावं. आता माझा स्वतःवरचा ताबा सुटत चालला होता. मला काहीही करून ही संधी सोडायची नव्हती. मग मी जुलीचा हात हातात घेतला आणि तिला माझ्याकडे ओढलं. तशी जुली माझ्या मिठीत आली. ती घाबरली होती. तिच्या हृदयाची धडधड मला स्पष्ट ऐकू येत होती, पण यावेळी भीतीने नाही तर प्रेमाने. तिच्या चेहऱ्यावर एक गोड नाजूक स्माईल आली होती. यावरून असं वाटत होतं की हे सगळं तिलाही आवडत आहे. तीही आता माझ्या बोलण्याची आतुरतेने वाट बघत होती. मी थोडा वेळ तिला मिठीत घेऊन बसलो होतो, पण तीही माझ्या मिठीतून स्वतःला सोडवण्यासाठी प्रयत्न करत नव्हती. आणि तेव्हा आमच्या दोघांमध्ये जे काही झालं ते व्हायला नको होतं. ती रडू लागली. तिला तिच्या वागण्यावर पश्चाताप होत होता. मग मी तिला म्हणालो, जुली, तू माझ्याशी लग्न करशील? तेव्हा ती म्हणाली, माझे आई वडील खूप गरीब आहेत, त्यांच्याकडे माझं लग्न करण्यासाठी देखील पैसे नाहीत. मग मी म्हणालो, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला लगेच कुठे लग्न करण्यासाठी सांगत आहे. आमचीही परिस्थिती गरिबीची आहे. मी नोकरी करून थोडेफार पैसे जमवेन आणि मग तुझ्या बाबांकडे तुझा हात मागण्यासाठी येईन. मग जुली म्हणाली की मी स्वतःला नशीबवान समजते की मला तुझ्यासारखा जीवनसाथी मिळाला आणि तिने मला अजून घट्ट मिठी मारली. तेवढ्यात तिचे बाबा आले आणि आम्ही एकमेकांपासून वेगळे झालो. दुसऱ्याच दिवसापासून मी शेतात येणं बंद केलं आणि नोकरी शोधण्यासाठी शहरात गेलो. थोड्याच दिवसात मला चांगली नोकरीही मिळाली. मग मी जुलीचा हात मागण्यासाठी माझ्या आईवडिलांना घेऊन तिच्या घरी गेलो. जुलीच्या आईवडिलांनी आमच्या लग्नाला लगेच परवानगी दिली. आता आमचं लग्न झालं आहे आणि मी जुलीला घेऊन शहरात कायमचं शिफ्ट झालो आहे. आम्ही एकमेकांवर जीवापाड प्रेम करतो. अधूनमधून आम्ही आमच्या आईवडिलांना भेटण्यासाठी आमच्या गावाकडे जातो.